नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण vanrakshak bharti 2023 याबाबत काही महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, सर्वात पहिली जी अपडेट आहे ते वनरक्षक गट क भरती यवतमाळ वनवृत्त याबाबतची. 25 जानेवारी 2024 नुसार उमेदवाराची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात येऊन या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर याच्या आधारे तुमची आता अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. तर बघा, गुणांचे गुणवत्तेनुसार निवड यादी व प्रतीक्षा यादी. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी प्रतीक्षा यादी निवड यादी आहे हे तुम्हाला कॅटेगरीनुसार पाहावं लागेल. ठीक आहे, अगोदरची कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरी, यामध्ये 158 हायेस्ट आहे, त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बाकीचे नाव प्रतीक्षा यादीमध्ये आलेले आहे. नंतरची कॅटेगरी आहे ओपन महिला, यामध्ये 148 महिला हायेस्ट आहे, त्याची निवड करण्यात आलेली आहे महिलांची. नंतर प्रतीक्षा यादीमध्ये 4 विद्यार्थ्यांचे नाव आलेले आहे. नंतर आहे ओपन खेळाडू 146 मार्क्स, तर माजी सैनिकाची निवड 103 गुणावर झालेली आहे. नंतर आहे प्रतीक्षा यादीमध्ये 97, तसेच अंशकालीनमध्ये 61वर निवड झालेली आहे. तर ओपनमध्ये अंशकालीन कर्मचारी यामध्ये 61वाला विद्यार्थी लागलेला आहे. नंतर प्रकल्पग्रस्त 152, नंतर आहे होमगार्ड 154. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी व्यवस्थित चेक करावं लागेल. जर तर संपूर्ण यादी तुम्हाला साईडवर पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण यादी मिळून जाईल. नंतरचा वनवृत्त आहे चंद्रपूर वनवृत्त. तर तुम्ही यामध्ये अर्ज भरला असेल, मैदानी चाचणी दिलेली असेल तर आता आपण याची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. पहा, तर ज्या विद्यार्थ्याचे नाव या लिस्टमध्ये आलेले आहे त्याची आता चालत चाचणी होणार आहे. यामध्ये तुम्हाला 4 तास 25 किलोमीटर पुरुष आणि 16 किलोमीटर महिला हे होणार आहे 20 फरवरीला सकाळी 5:45 वाजतापासून. पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे, संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि तुम्हाला कोणकोणते साहित्य जवळ लागेल याची पण माहिती दिलेली आहे मित्रांनो, व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, तुम्हाला हे वचनपत्र त्या ठिकाणी लिहून द्यावं लागेल. शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे पण तुम्हाला सोबत न्यावे लागेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ओपन कॅटेगरी 9 जागा होत्या, निवड यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. 182वाला हायेस्ट आहे आणि 164वाल्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. नंतर प्रतीक्षा यादी ओपन कॅटेगरी, नंतर ओपन महिला कॅटेगरी 158वाली महिला लागलेली आहे या ठिकाणी. स्पोर्ट पर्सन 152वाला लागला या ठिकाणी. नंतर आहे माजी सैनिक 116वाला माजी सैनिक या ठिकाणी लागलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी व्यवस्थित चेक करून घ्यायची चंद्रपूर वनवृत्ताची. तर हे संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण मिळून जाईल.
नंतरची अपडेट आहे कोल्हापूर वनवृत्त मार्फतची. तर कोल्हापूर वनवृत्त अंतर्गत तुमची आता धाव चाचणीकरिता वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर महिलांची जे धाव चाचणी होणार आहे ते होणार आहे 22 आणि 23 फरवरीला. टायमिंग या ठिकाणी दिलेला आहे, अनुक्रमांकानुसार तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल. ठीक आहे, 22 आणि 23 फरवरी महिला आहे आणि 24, 25, 26, 27 फरवरीला पुरुष या उमेदवाराची धाव चाचणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण वेळापत्रक मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहे, कोणकोणते वचनपत्र सोबत न्यायचे आहे, हे संपूर्ण माहिती या PDFमध्ये दिलेली आहे, हे संपूर्ण व्यवस्थित घेऊन जायचे. तर बघा मित्रांनो, स्थळ या ठिकाणी दिलेलं आहे, या पत्त्यावर तुमची धाव चाचणी होणार आहे. 3 किलोमीटर धाव चाचणीसाठी पात्र असलेल्या महिलांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी त्यांचं नाव दिलेलं आहे आणि या ठिकाणी रनिंग डेट दिलेली आहे आणि वेळ या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण वेळापत्रक व्यवस्थित चेक करायचं. संपूर्ण वेळापत्रक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केलं जाईल, व्यवस्थित पाहायचं. तर साईडवर पण हे वेळापत्रक उपलब्ध आहे. पुरुष आणि महिलाचं वेळापत्रक दोन्ही तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, यवतमाळ आणि चंद्रपूर मार्फत आपली निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केलेली आहे आणि कोल्हापूर मार्फत धाव चाचणीचं वेळापत्रक तुमचं या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर तिन्ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.